राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्यावर खालच्या शब्दात टीका करणाऱ्या भाजपच्या खासदार पूनम महाजन यांच्याविरोधात राष्ट्रवादी युवक काँग्रेसने मुंबईत पोस्टरबाजी केली. रविवारी मुंबईत सीएम चषक क्रीडा स्पर्धेच्या बक्षीस वितरण कार्यक्रमात पूनम महाजन यांनी शरद पवारांचा उल्लेख महाभारतातील शकुनी मामा आणि रामायणातील मंथरा असा केला होता. पवारांवर केलेल्या या टीकेला राष्ट्रवादी युवक काँग्रेसने पूनम महाजन यांच्यावर वैयक्तिक टीका करणारी पोस्टरबाजी मुंबईत केली. रामायण महाभारत यांचे कथानक राहू द्या, प्रवीण महाजन यांनी प्रमोद महाजन यांना का मारले हे देशातील जनता जाणू इच्छिते, अशा प्रकारचे पोस्टर राष्ट्रवादीने पूनम महाजन यांच्या मुंबईतील घरासमोर आणि मुंबईभर लावले आहेत. भाजपा खासदार आणि भारतीय जनता युवा मोर्चा अध्यक्ष पूनम महाजन यांनी शरद पवार यांना रामायणातील मंथरा म्हणतानाच तर काँग्रेसच्या महासचिव प्रियंका गांधी यांची तुलना करीना सैफचा मुलगा तैमूरशी केली होती. पूनम महाजन यांच्या या वक्तव्यावर राष्ट्रवादीच्या अनेक नेत्यांनी टीका केली होती. राजकारणात सुसंस्कृतपणा जपणं ही आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे असं चित्रा वाघ यांनी म्हटलं होतं. वडिलांच्या नावावर पूनम महाजन निवडून आल्याचं त्या विसरल्याचीही टीका चित्रा वाघ यांनी केली आहे.
पूनम महाजन यांचं जे वक्तव्य होतं आदरणीय पवार साहेबांबद्दल ते अतिशय दुर्दैवी असं वक्तव्य आहे. मला असं वाटतं की पूनम महाजन या विसरल्या आहेत की त्यांच्या वडिलांच्या नावावरती त्या निवडून आलेल्या आहेत आणि आता लोकप्रतिनिधी म्हणून काम बघतात. परंतु या देशामध्ये, या संपूर्ण राज्यामध्ये आदरणीय पवार साहेबांचं जे योगदान आहे ते या देशातली जनता, राज्यातली जनताच नाही तर खुद्द पंतप्रधान सुद्धा नाकारू शकत नाही. अगदी ज्या पक्षाचं तुम्ही युवा मोर्चाचं नेतृत्व करताय त्या पक्षाचे सर्वेसर्वा या देशाचे पंतप्रधान ज्या वेळेला असं म्हणतात की पवार साहेबांचं बोट धरून मी राजकारण शिकतोय, याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आल्या. म्हणून मला वाटतं की महाराष्ट्रामध्ये राजकारणातील सुसंस्कृतपणा जपण्याची एक संस्कृती आहे आणि पूनमताई, मला अपेक्षा आहे की येणाऱ्या दिवसामध्ये ही संस्कृती तुम्ही सुद्धा पाळाल.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.